नमस्कार, आपण आलो आहोत एरंडोल शहरातील शिवाजीनगर या भागामध्ये. एरंडोल येथील सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी संचालक, जे फाउंडर मेंबर होते, असे राघो नामदेव पाटील, वय वर्ष सत्याऐंशी. दादांना आज मी मुद्दाम भेटण्यासाठी आलो, कारण दादांनी जिल्हा परिषदेमध्ये रोड कारकून म्हणून जवळपास चाळीस वर्ष निष्ठेनं प्रामाणिकपणानं सेवा दिलेली आहे. त्या काळामध्ये त्यांनी जवळपास अकरा जणांना नोकरीला लावलं, रोजीरोटी त्यांना निर्माण झाली त्यातून. त्यांच्या नोकरीच्या कार्यकाळामध्ये त्यांनी कुणाकडूनही रुपया घेतलेला नाहीये. इतका इमानदार बाप माणूस. अशा बाप माणसाची भेट आपण घ्या घेण्यासाठी खास आलो आहोत. अशा बाप माणसाचं दर्शन व्हावं ही अभिलाषा आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं मी घेतोय, याचा मला विशेष आनंद आहे. दादांनी अनेक आपल्या आयुष्यात कष्ट केलीत. नोकरीला लागल्यानंतर आपल्या लेकरांना, त्यांचे मोठे चिरंजीव संजयजी पाटील आणि दुसरे आहेत आमचे मित्र धनंजय पाटील, भिवंडीला पोलीस म्हणून ते कार्यरत आहेत, आणि आमच्या माऊली आणि हा त्यांचा परिवार, हा गोतावळा, आणि आमचे मित्र देवीदास पाटील, हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत.
धन्यवाद.
आमच्या ऊर्जा सामाजिक संस्थेतर्फे आम्ही येत्या मार्च महिन्यामध्ये दादांचा आम्ही सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा करतोय आहे. ऐंशी वर्ष वय ज्यांचं झालं आहे किंवा ऐंशी वर्षाच्या पुढे जे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आई वडील असतील, अशा आई वडिलांचा आम्ही सन्मान करतो आहोत. तर आम्ही खास करून दादांची आदर्श बाप पुरस्कारासाठी निवड केली आहे. लोक अनेक आपण समाजामध्ये पाहतो बाप माणसं की खूप हालाकीतून ते वर हालाकीचे दिवस जगून त्यांनी आपला प्रवास केलेला असतो आणि आनंदी जीवन जगलेले असतात, आणि म्हणून आपल्या आयुष्यात सदैव आनंदी असणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि या व्यक्तिमत्वामागे एक प्रेरणाशक्ती आहे या माऊलीची, आमच्या माऊलीची. काय सांगाल आई साहेब आपण दादांविषयी?
दादांविषयी सांगायचं म्हटलं म्हणजे दादांना सर्व्हिसमध्ये असताना सर्व्हिस, ड्युटी आणि घर याच्या प पलीकडे काहीच माहिती नव्हतं. मुलांचं शिक्षण, मुलांना घडवणं हे सर्व संपर्क माझ्याकडे होता. कसं तर हे पैसे आणि तू आहे, कोणी पै येवो पाहुणे येवो, त्यांचा आचार नाही विचार नाही. माझं काम सकाळी उठायचं, दिनचर्या सुरू झाली टॉयलेट वगैरे करून आले, आंघोळ झाली, एक अगरबत्ती फोटोना लावायची. त्यावेळेला फोटो राहायचे चौफेर घराला.
हो हो हो.
फोटोना अगरबत्ती लावली की त्यांनी असंही म्हणावं नाही मला की तुम्हाला चहा झाला का, चहा दे, मला जायचं आहे.
बरं
कपडे घालतात तोपर्यंत इकडे मी चहाची नाश्त्याची तयारी करायची. कारण दोन घास खाऊन गेले म्हणजे मला बी समाधान वाटायचं दिवसभर, नाही तर बारा वाजेला जेवताना माझ्या घशाशी यायचं असं व्हायचं.
बरोबर.
म्हणून त्यांची ती निगा राखावी लागायची.
खरं तर माऊलीने दादांची मनोभावे सेवा केली आहे, करतायत आजही. हा जो परिवार आहे, मी आवर्जून सांगेल माझ्या दर्शकांना, दादांचं वय सत्याऐंशी वर्ष वय आहे आज. सत्याऐंशी नव्वदीपर्यंत माणसं केव्हा पोहोचतात? जेव्हा घरातील माणसं त्यांची मनोभावे सेवा करतात तेव्हा. थोडीशी जर यांची हेडसाण झाली, दुर्लक्ष झालं या पितृतुल्य माणसांकडे, तर फारसं आयुष्य यांना लाभत नाही. म्हणून माझी तमाम दर्शकांना विनंती आहे की आपल्या घरी देखील आईवडील आहेत, तर त्यांची देखील आपण अशीच मनोभावे काळजी घेऊया आणि त्यांना मनस्वी आनंद आणि प्रेम देऊया. दादांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगली कामं केलेली आहेत. ज्येष्ठ नागरिक संघामध्येही त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. फाउंडर मेंबर असताना त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आमच्यासोबत ते यायचे. आज जे आपण जे सूर्योदयचं जे कार्यालय पाहतो बहुउद्देशीय संस्थेचं, त्या कार्यालयामध्येही दादांचा मोठा वाटा आहे. अशा अनेकांचा वाटा आहे आणि निगर्वी व्यक्तिमत्व आहे. माऊलीने सांगितलं की कधी राग त्यांच्या चेहऱ्यावर नाही किंवा शिस्त, मात्र करड्या शिस्तीचे ते होते. आणि मित्र हो, बाप हा शिस्तप्रिय स्वतः असतो आणि तो इतरांनाही ती शिस्त लावून देतो आणि त्या शिस्तीतूनच मुलं घडतात खऱ्या अर्थाने. आणि म्हणूनच आज आमचा मित्र आज पोलीस दलामध्ये, पोलीस प्रशासनामध्ये, आपलं पोलीस प्रशासनामध्ये पोलीस म्हणून चांगलं काम करतो आहे आणि प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करत असतो. बाप केवळ एकच शब्द, दोन अक्षरं, पण या दोन अक्षरातली शक्ती प्रचंड आहे. या दोन अक्षरामधलं प्रेम आणि भावना खूप मोठी आहे मित्र. आणि म्हणून आपल्या घराघरामध्ये आपल्या आई वडिलांचा मान सन्मान राखूया आणि त्यांना भरभरून प्रेम देऊया. आपल्या नोकरीच्या कार्यकाळात दादांनी एरंडोल ते कासोदा पायी सायकलीने ते जायचे. काम व्यवस्थित होत आहे की नाही याची पाहणी करायची. म्हणजे शासकीय सेवेत काम करताना ते शंभर टक्के काम कसं होईल याकडे दादांचा कल होता आणि इमानदारीने त्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलेलं आहे. या संध्याकाळी हा जो प्रवास आहे हा त्यांचा सुरू झालेला आहे, पण ते अजूनही आम्हाला हवे हवेशे आहेत आणि म्हणून आज मुद्दाम मी त्यांना भेटायला आलो आणि मार्च महिन्यात आम्ही त्यांची लवकरच त्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. आपणही त्यांच्या कार्याचं अभिनंदन करूया. धन्यवाद. मी पण त्यांचा आशीर्वाद घेतो आणि निघतो. Thank you दादा.
अभिनंदन तुमचं आणि या पुरस्कारासाठी तुम्ही जरूर या. आम्ही नामांकन मागवत नाही, हाऊस टू हाऊस भेटी देतो, माहिती काढतो. व्यक्ती योग्य असेल तर त्या व्यक्तीचा आम्ही सन्मान करतो. तर आपणही सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा जो लवकरच मार्चमध्ये होतो एरंडोलला, आपणही या कार्यक्रमाचा भाग व्हा एवढी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. Thank you.